रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
हे प्रभू श्रीरामांचं पवित्र मूळ भजन, ज्याला सर्व धर्म समभावाच्या नावाखाली भ्रष्ट करण्यात आलं होतं, मात्र पवित्र मूळ राम भजन काय आहे हे सर्वांना समजावे आणि इथून पुढे सगळ्यांनी हे पवित्र राम भजनच म्हणावे यासाठी प्रपंच परिवाराने आपल्या हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलवर हे पवित्र मूळ राम भजन सादर केले आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा त्या लिंकला क्लिक करा आणि पवित्र मूळ राम भजन पूर्ण ऐका. आपल्या घरातल्या लहान मुलांना सुद्धा ऐकवा आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये भरपूर शेअर सुद्धा करा. चिखल तुडवत दोन तास पायी चालत स्वतः मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे इर्शाळवाडीमध्ये पोहोचले आणि तिथे मदत कार्य लगेच ताबडतोब सुरू केलं. इर्शाळवाडीतल्या दुर्घटनाग्रस्त नागरिकांना दिलासा दिला, तिथल्या जनतेला आधार दिला आणि तात्काळ मदत कार्य सुरू करून त्यांना सुरक्षित केलं आणि आज इर्शाळवाडीचा चेहरा मोहराच बदलून टाकलाय. महायुती सरकार किती वेगवान काम करतं याचा हा एक छोटासा पुरावा. इर्शाळवाडीची दुर्घटना घडल्यानंतर दोन चार दिवसांनी कोमटरावांना असं जाणवलं की आपणही तिकडे गेलो पाहिजेत. मग कोमटराव आपल्या व्हॅनिटी व्हॅन सह इर्शाळवाडीमध्ये पोहोचले. यांना वाटलं की तिथे आपला आदर सत्कार होईल, मात्र कोमटरावांना इर्शाळवाडीच्या नागरिकांनीच हुसकावून लावलं. सध्या कोमटराव आणि त्यांचा अख्खा चमू ईव्हीएमच्या नावाने रडारड करत आहे. मात्र लोकसभेमध्ये जेव्हा महाभकास आघाडीने घवघवीत यश मिळवलं तेव्हा मात्र हे असं म्हणायला लागले की हा जनादेश आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती जिंकल्यानंतर हे म्हणायला लागलेत की हा तर धनादेश आहे. महायुतीच्या उमेदवारांनी दणकून पैसा खर्च केलेला आहे आणि त्या पैशाच्या जोरावर यांनी निवडणूक जिंकलेली आहे. दुसरीकडे हे ईव्हीएम वर सुद्धा खापर फोडत आहेत. यांनाच कळत नाहीये की हा धनादेश आहे की जनादेश आहे. अहो, जेव्हा मतदानाचा टक्का वाढतो तेव्हा निकाल विपरीत लागतातच. सगळेच एक्झिट पोल आधी सांगत होते की महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारच स्थापन होईल, मात्र अपेक्षेपेक्षा जास्त सीट्स आल्याने महायुतीला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसला. हे कसं घडलं या विवंचनेमध्ये सध्या महाभकास आघाडी आहे. मात्र लाडक्या बहिणींनी जे मतदान केलेलं आहे ते निर्णायक ठरलेलं आहे. या आधी सुद्धा आम्ही आमचं मत ठामपणे सांगितलेलं होतं की लाडकी बहीण ही गेम चेंजर ठरणार आणि नेमकं तसंच झालेलं आहे. अनेक जणांनी लाडकी बहीण योजनेची खिल्ली उडवली. अरे तुम्ही दीड हजार रुपये देऊन लाडक्या बहिणींना विकत घेत आहात का, त्यांना लाच देत आहात का, असा आरोप सुप्रिया सुळे, सुषमा अंधारे, sanjay raut, Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे, या सगळ्यांनीच केला. यामध्ये काँग्रेस सुद्धा आघाडीवरच होती. मात्र जसं यांना जाणवायला लागलं की लाडकी बहीण गेम चेंजर ठरू शकते, तेव्हा लाडकी बहीण योजना फसवी आहे असं म्हणणाऱ्या महाविकास आघाडीच्या प्रत्येक नेत्याने नंतर सांगायला सुरुवात केली की आम्ही सत्तेत आलो तर आम्ही लाडकी बहीण योजनाचे दीड हजार रुपये जे मिळत आहेत त्याचे आम्ही तीन हजार रुपये करू. मात्र तमाम लाडक्या बहिणींना कळून चुकलेलं होतं की हे सावत्र भाऊ जर सत्तेत आले तर तीन हजार रुपये काय, हे आपल्याला तीनशे रुपये सुद्धा देणार नाहीत. आणि म्हणून लाडक्या बहिणींनी जबरदस्तपणे महायुतीला कौल दिला. महाराष्ट्रामध्ये शहात्तर टक्के मतदान झालं. सहा टक्के जे वाढलं ते या लाडक्या बहिणींमुळेच वाढलं आणि तेच निर्णायक ठरलं. महाविकास आघाडीचे सगळेच नेते सध्या ईव्हीएम बाबतीत रडारड करत आहेत. ईव्हीएमच्या विरोधामध्ये यांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका सुद्धा दाखल केली. मात्र सुप्रीम कोर्टाने यांना नेहमीप्रमाणेच फटकारलेलं आहे. सुप्रीम कोर्टाचं म्हणणं असं आहे की जेव्हा निकाल तुमच्या बाजूने लागतो तेव्हा ईव्हीएम सुरळीत असतं आणि जेव्हा निकाल तुमच्या विरोधात लागतो तेव्हाच ईव्हीएम मध्ये गडबड कशी होते? ही रडारड बंद करा, लोकांची कामं करा, जनतेमध्ये मिसळा, त्यांचे प्रश्न जाणून घ्या, ते सोडवा, लोक तुम्हाला मतदान करतील आणि नंतर ईव्हीएम वर रडारड करण्याची वेळच येणार नाही, असं फटकारत यांची याचिका सुप्रीम कोर्टाने फेटाळून लावली. लगेच भोंगा राऊताने रडायला सुरुवात केली की सुप्रीम कोर्ट सुद्धा विकलं गेलेलं आहे. खरं तर सुप्रीम कोर्टाने यांच्या या विधानांची गंभीर दखल घ्यायला पाहिजे आणि स्वतःच यांच्यावर सुमोटो अंतर्गत खटला चालवून यांना तुरुंगामध्ये डांबायला पाहिजे. सुप्रीम कोर्टाचा अवमान करणे, न्यायव्यवस्थेचा, न्यायपालिकेचा, न्यायाधीशांचा अवमान करणे हा किती मोठा गुन्हा आहे. मित्रांनो, दोन तीन दिवसामध्ये सरकार स्थापन होणारच आहे. जवळपास हे निश्चित झालेलं आहे की महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा तो येणार आहे. तो येणार म्हणजेच devendra fadanvis हे मुख्यमंत्री होणार आहेत. कारण एकनाथजी शिंदे यांनी जाहीर केलेलं आहे की भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ वरिष्ठ जो निर्णय देतील तो आम्हाला मान्य असेल. भारतीय जनता पक्ष जवळपास आता एकशे बेचाळीस या संख्येपर्यंत पोहोचलेला आहे. अहो, त्यांना स्वतःच्या जोरावर जर सरकार स्थापन करायचं असेल तर वरचे सात आठ उमेदवार आणखी वाढवणं यांच्यासाठी काही फार अवघड नाहीये. मात्र भारतीय जनता पक्ष असं काहीही करणार नाही. ज्याप्रमाणे आतापर्यंत एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांना महायुतीमध्ये सन्मान मिळत होता, त्याचप्रमाणे तो पुढे देखील मिळणारच आहे. सलग तीन वेळा भारतीय जनता पक्षाचे शंभर पेक्षा अधिक उमेदवार निवडून आणलेल्या देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री केलं तर त्यामध्ये वावगं काय आहे? महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या विजयामध्ये devendra fadanvis यांचा मोलाचा वाटा आहे, तो नाकारून कसं चालेल? जेव्हा भारतीय जनता पक्ष आणि devendra fadanvis यांनी महाराष्ट्रामध्ये एकशे तेहतीस उमेदवार निवडून आणलेले आहेत तेव्हा त्यांचा मुख्यमंत्री पदावरचा अधिकार हा रास्तच ठरतो. भामटेपणा बघा, उबाठा गट आतापर्यंत एकनाथजी शिंदे यांना मिंधे वगैरे खोकेबाज दगाबाज असं हिणवत होता आणि आता तोच उबाठा गट एकनाथजी शिंदे यांचं कौतुक करत सुटलेला आहे आणि एकनाथजी शिंदेच मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत अशी शिंदे गटापेक्षा उबाठा गटाचीच जास्त मागणी आहे. उबाठा गट आता छाती बडवत गळा काढत जोरजोराने ओरडत आहे की बघा बघा, एकनाथजी शिंदे दिल्ली समोर झुकले, बाळासाहेब असते तर असे झुकले नसते. अहो, वंदनीय बाळासाहेब ठाकरे जरी असते तरी बाळासाहेब ठाकरे यांनी devendra fadanvis यांनाच मुख्यमंत्री केलं असतं, कारण बाळासाहेब ठाकरे स्वतः सुद्धा असं म्हटलेले होते की ज्याची संख्या जास्त तोच मुख्यमंत्री. भकास आघाडीचा सुद्धा काय होतं निर्णय, ज्याचे आमदार जास्त तोच मुख्यमंत्री होणार, हे तर यांनी सुद्धा जाहीर केलेलंच होतं ना. तर मग आता devendra fadanvis यांच्या पक्षाची संख्या जास्त आहे तेव्हा devendra fadanvis जर मुख्यमंत्री होणार असतील तर यांच्या पोटामध्ये गोळा का आला? त्याचं कारण आहे devendra fadanvis मुख्यमंत्री झाल्यानंतर यांना भ्रष्टाचारच करता येणार नाही, शिवाय जो भ्रष्टाचार केलेला आहे तो उघड होणार आहे आणि त्यामुळे यांचा पोटशूळ वाढलेला आहे आणि यांचा मूळव्याध ठणकायला सुरुवात झाली आहे. devendra fadanvis ब्राह्मण आहेत म्हणून Sharad Pawar त्यांचा तिरस्कार अजिबातच करत नाहीत, पण devendra fadanvis आपल्या शहाला काटेशह देऊ शकतो आणि devendra फडणवीसच आपल्याला पुरून उरू शकतो हे Sharad Pawar यांना चांगलंच जाणवलेलं आहे. म्हणूनच devendra fadanvis यांच्या विरोधामध्ये एक ना अनेक षडयंत्र शरद पवारांतर्फे रचले गेले, मात्र त्या सगळ्या षडयंत्रांना भेदत, त्यांना फाट्यावर मारत, त्यांची धुळधाण करत devendra fadanvis यांच्या नाकावर टिच्चून पुन्हा तिसऱ्यांदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होणार आहेत आणि यंदाही ते पूर्ण पाच वर्ष मुख्यमंत्री राहणार आहेत आणि नवा रेकॉर्ड कायम करणार आहेत. हीच सल Sharad Pawar यांना अस्वस्थ करत आहे आणि हीच सल उद्ध्वस्त ठाकरेंना सुद्धा प्रचंड सलत आहे. उद्ध्वस्त ठाकरेंनी मध्यंतरी amit shah यांची सहकुटुंब सहपरिवार भेटही घेतलेली होती. त्यांना अपेक्षा होती की झालं गेलं विसरून भारतीय जनता पक्ष पुन्हा आपल्याला जवळ करेल, मात्र आता पाच वर्ष तरी उद्ध्वस्त ठाकरे यांनी हे स्वप्न सुद्धा बघू नये. उद्ध्वस्त ठाकरे यांच्याकडे जे वीस आमदार आहेत त्यांनी आता त्या वीस आमदारांची काळजी घ्यावी. असं होऊ नये की त्यापैकी अठरा जण लगेच शिंदे गटामध्ये निघून जातील आणि यांच्याकडे फक्त दोनच उरतील. ते दोन सुद्धा कोण? एक sanjay raut यांचा भाऊ सुनील राऊत आणि दुसरे आदित्य ठाकरे. या दोघांनाही नाईलाजानं राहावं लागणार आहे उबाठा गटामध्ये. भकास आघाडीचे हे सगळे नेते आता सध्या चर्चा करत आहेत की असं झालंच कसं, जनतेने असा आदेश दिलाच कसा, जनतेने असा कौल दिलाच कसा, आमच्या सभांना गर्दी होत होती, लोक आमची भाषणं ऐकायला येत होती, मग मतदान यांना कसं झालं? अहो, तुम्हीच स्वतः राज ठाकरे यांना हिणवताना असं म्हणताना की त्यांच्या सभांमध्ये होणारी गर्दी मतांमध्ये रूपांतरित होत नाही, तेच तुमच्या बाबतीमध्ये झालेलं आहे. महायुती सरकारने गेल्या अडीच वर्षांमध्ये दाखवून दिलेलं आहे की वेगवान सरकार, प्रगतिशील सरकार काय असतं. लोकांना ते पटलं, लोकांनी त्यांना भरभरून मतदान केलं. अडीच वर्षामध्ये महाभकास आघाडीने केलेले घोटाळे आणि यांचं भ्रष्ट सरकार हे सुद्धा लोकांनी अनुभवलं होतं. उद्ध्वस्त ठाकरे यांच्याबद्दल एकनाथजी शिंदे जे बोलले होते की अहो तुमच्या महाभकास आघाडीलाच मुख्यमंत्री म्हणून तुमचा चेहरा चालत नाहीये तर महाराष्ट्राला कसा चालेल, आणि ते खरं ठरलेलं आहे. यावर आश्चर्य व्यक्त करण्याची अजिबातच गरज नाहीये. तेव्हा आता या सगळ्यांनी रडारड बंद करावी आणि आपण खरंच का हरलो आहोत याचं सिंहावलोकन केलं पाहिजे, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. मात्र हे लोक आत्मपरीक्षण अजिबातच करणार नाहीत, कारण यांना तशी गरजच वाटत नाही. असो, त्यांना जरी गरज वाटत नसली तरीही आता भविष्यामध्ये महायुतीची जबाबदारी वाढलेली आहे. महायुती सरकारने आता यापेक्षाही जास्त प्रगती आणि विकास साधायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये नवीन नवीन उद्योगधंदे आले पाहिजेत आणि महाराष्ट्राच्या तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे. याकडे यांनी आता कटाक्षाने लक्ष दिलं पाहिजे आणि हे लोक करणार यासाठीच यांना मतदान करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या तमाम मतदारांचा आम्ही सन्मान करतो. ज्यांनी ज्यांनी मतदान केलेलं आहे आणि लोकशाही जिवंत ठेवण्यामध्ये ज्यांचं योगदान आहे त्या सगळ्यांना आमचा मानाचा मुजरा. मित्रांनो, जाता जाता एक छोटंसं आवाहन प्रपंच परिवारातर्फे. परिवारातील एक्कावन्न हिंदू कुटुंबांना आपण लवकरच अयोध्या यात्रा रामलल्ला दर्शन घडवणार आहोत आणि याचा सर्व खर्च हा परिवारातर्फेच केला जाणार आहे. या उपक्रमाचे सर्व डिटेल्स तुमच्यासोबत लवकरच सादर केले जातील. आपण थेट संवाद देखील साधणार आहोत Maha Prapanch याच यूट्यूब चॅनलवरून. ही यात्रा कशी असेल, हे उपक्रम कसे असतील, प्रपंच परिवारातील हिंदू रामभक्त माता बंधू भगिनी यांच्यासाठी अर्थार्जनाच्या योजना काय आहेत, रोजगाराच्या योजना काय आहेत, हे सर्व आपण थेट संवाद साधत चर्चेत घेणार आहोत. मात्र या चर्चेमध्ये सहभागी होण्यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे की Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची तुम्हाला मेंबरशिप घ्यायची आहे, ज्याचं सन्मान शुल्क खरंच खूप कमी आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणावर परिवारातील तमाम सदस्यांना आमचं आवाहन आहे, विनंती आहे की Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप नक्की घ्या. अजून जर Maha Prapanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि आपण लवकरच अर्थार्जनाच्या ज्या योजना आहेत, आपण कशा प्रकारे आपल्या हिंदू माता बंधू भगिनी यांच्या व्यापार आणि व्यवसाय वृद्धीसाठी प्रयत्न करणार आहोत हे जाहीर करणार आहोत. तेव्हा त्या उपक्रमामध्ये सुद्धा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहभागी व्हा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.